आता आ, आ, दानियल नेबुकदनेचरच्या समोर उभं राहिला आणि नेबुकदनेचर विचारला, अरे तुला सामर्थ्य आहे काय, जे स्वप्न मी बघितलं अर्थ सहित सांगायला. आता दानियल हा हा मला माहिती आहे सांगितलं नाही. दानियल काय सांगतो बघा, पुढे वाचूया. हा,
दानियलाने राजाला उत्तर दिले की
आणि दानियलने राजाला उत्तर दिले की
सरकारने जे रहस्य विचारले आहे
हा सरकारने जे रहस्य विचारलेलं आहे, हा.
ते ज्ञानी, मांत्रिक, ज्योतिषी व दैवज्ञ यास राजाला सांगता येणार नाही.
हा. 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 आता ऐका, हा
तरी रहस्य प्रकट करणारा देव स्वर्गात आहे.
कस काय देवाला उंच केला बघा. हालेलुया. दानियल काय म्हटला, राजा कोणाला येत नाही हो, मला पण येत नाही, रहस्य प्रगट करणारा देव स्वर्गात आहे. हालेलुया. आता दानियल सांगू शकतं हा राजा मला, कारण काय, राजाचं स्वप्न पण दानियलला माहिती आहे, अर्थ पण मला माहिती आहे, सांगू शकतो, पण मला माहिती आहे म्हणून सांगितले नाही. देवाला उंच केला. म्हणून सगळे लक्ष द्या, जेव्हा देव तुम्हाला वापरत आहे, देव तुम्हाला वापरत आहे, तेव्हा तुम्हाला उंच करायचं नाही. कधी मी हे काम केलो सांगायचं नाही, हे चर्च मी बांधलेलं आहे सांगायचं नाही, येशू बांधलेलं आहे. हालेलुया. हे लोकांना मी प्रभूमध्ये आणलेलं आहे नाही, येशू आणलेलं आहे. हे गाणं मी केलेलं आहे, हा मी तयार केलेलं नाही, येशूने केलेलं आहे, मला फक्त वापरलेलं आहे. काय पण देव तुम्हाला विचारलं का, आणि तुम्हाला तुम्ही फर्स्ट मार्क आलेला आहे कॉलेजमध्ये, मी आलो नाही, लोकांच्या समोर सांगायचं येशू मला ज्ञान दिला. हालेलुया. तो कामामध्ये तुम्हाला उन्नती झाले सांगायचं, लाज वाटायचं नाही. तुम्हाला येशू उन्नती केलं काय सांगायचं, येशू मला उन्नती केला. ते लोक हसणार, हसू द्या, पण येशूचा महिमा होणार तिकडे. तुमच्या लोकांच्या लोकांचे लोक हसणार, पण येशूच्या नावाची महिमा होणार तुमच्या जीवनाच्या द्वारे. हालेलुया. काय पण असू द्या, मी केलो सांगायचं नाही, येशू केला. हालेलुया. आता दानियल म्हणत आहे आणि रहस्य प्रकट करणारा देव स्वर्गात आहे. आ
आणि त्याने पुढील काळी काय होणार हे
आ पुढील काळी काय होणार,
हे नबुखदनेसर महाराजांना कळवले आहे.
आ दानियल सांगितलं, राजा नेबुकदनेचर पुढील काळी काय होणार, पुढे काय होणार देव तुला दाखवलेलं आहे. पुढे वाचूया. आ
आपले स्वप्न
नेबुकदनेचर राजा तुझे स्वप्न हा
आपण बिछाण्यावर पडला असता आपणाला झालेला दृष्टांत असा आहे.
हा हा असा आहे. आता राजाचं स्वप्न अर्थ सांगायला दानियल सुरू केला. एकतीस वचनापासून पुढे वाचन. हा, एकतीस पासून. हा महाराज,
महाराज, आपण दृष्टांत पाहिला त्यात एक मोठा पुतळा आपल्या नजरेस पडला.
हा हा तू पलंगावर पडत असताना तुझ्या स्वप्नामध्ये एक मोठा पुत्र तुझ्या स्वप्नामध्ये आलं होतं. हा
हा पुतळा भव्य व तेजपुंज असा आपणापुढे उभा होता.
हा हा
त्याचे रूप विक्राळ होते.
हा
त्या पुतळ्याचे शिर उत्तम सोन्याचे,
त्या पुतळ्याचं शिर बघितलं तर काय आहे? सोन्याचे आहे. आ आ
त्याची छाती व हात रुप्याचे,
छाती हात रुपयाचे. आ
त्याचे पोट व मांड्या पितळेच्या,
पोट मांडे काय आहे? पितळ्याच्या. आ
त्याचे पाय लोखंडाचे व त्याच्या पावलाचा काही भाग
पाय लोखंडाचा, पावलाचा काही भाग लोखंडाचा,
लोखंडाचा व काही मातीचा होता.
काही मातीचा होता. पावला काय आहे? काही भाग लोखंडाचा आणि काही भाग मातीचा होता. आता तुम्ही सांगा, नेबुकदनेचरला जे स्वप्न आलं होतं आणि त्याच्या स्वप्नामध्ये एक मूर्ती त्याला दिसून आले, त्याचं शिर काय आहे? सगळे सांगा.
सोन्याचं,
छाती हात काय आहे?
चांदी,
आणि पोट मांड्या काय आहे? आणि पाय काय आहे?
लोखंड,
पावला काय आहे?
माती आणि लोखंड.
सुपर सुपर, अरे वा, व्हेरी गुड लेकरे, व्हेरी गुड. हा हा
आपण स्वप्न पाहत असता
नाही बघा, आता कोण कोणाला सांगत आहे?
दानियल नबुकदनेस्सर
दानियल नेबुकदनेचराला. नेबुकदनेचर राजा, हे स्वप्न तुम्ही बघत असता. हा
कोणाचा हात न लागता एक पाषाण आपोआप सुटला व त्या पुतळ्याच्या लोखंडी व मातीच्या पावलावर आदळून
हा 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 आ कुठं आदळले? लोखंडी माती मिक्स असणारा पावलावर आदळले. हेच महत्व आहे. पायावर नाही आणि पोटावर नाही आणि छातीवर नाही, डोक्यावर नाही. कुठं आदळले? पावलामध्ये आदळले. तिथं काय काय मिक्स आहे? लोखंड माती मिक्स. हा, पावलावर ते आ, पाषाण आदळले. हा,
त्यांचे त्याचे फुटून तुकडे तुकडे झाले.
आणि ते पाषाण काय केले? या मूर्तीला फुटून तुकडे तुकडे केले. हा, इथे बघा, तेव्हा लोखंड, माती, पितल, रुपे व सोने आ
तेव्हा लोखंड, माती, पितळ, रुपे व सोने यांचे चूर्ण होऊन उन्हाळ खळ्यातील भुसाप्रमाणे ती झाली.
आ आ
वाऱ्याने ती उधळून गेली.
आ हा
वाऱ्याने ती उधळून नेली, त्यांचा मागमूस राहिला नाही.
हा नाही नाही. हा
त्या पुतळ्यावर आदळलेल्या पाषाणाचा
त्या पुतळ्यावर आदळलेले पाषाण, हा
एक मोठा पर्वत होऊन
ते पाषाण मोठा पर्वत झाले. हा
त्याने सर्व पृथ्वी व्यापिली.
ते मो ते पाषाण काय केले? सर्व पृथ्वीला व्यापून टाकले. हा
हेच आपले स्वप्न.
दानियल म्हटला, राजा हेच तुझे स्वप्न आहे. राजा ब राजा बघितला, हा करेक्ट, हेच माझं स्वप्न आहे.
आता या
हालेलुया. आता ह्याचा अर्थ सांगायला सुरू केला. हा हा
आता याचा अर्थ राजाच्या हुजरास आम्ही सांगतो.
हा हा महाराज,
महाराज, आपण राजाधिराज असून आपल्याला स्वर्गीय देवाने राज्य, पराक्रम, बल व वैभव ही दिली आहेत.
हा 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 देवाने तुला राज्य दिलेलं आहे राजा. हा
आणि जेथे जेथे मनुष्य जातीचा निवास आहे तेथील वनपशु व अंतराळातील पक्षी त्याने आपल्या अधीन केले आहेत.
हा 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 आणि सगळे देवाने तुझ्या हाती दिलेलं आहे राजा. हा
त्या सर्वावर आपण सत आपण सत्ता ठेवली आहे.
हा
सुवर्णाचे शिर आपणच आहात.
सोन्याचा शिर तूच आहे. सोन्याचा शिर कोण आहे? हा तूच. तूच म्हणजे कोण आहे?
नबुकदनेसर नबुकदनेसर राजा,
हा सगळे सांगा, कुठला राज्य? सगळे सांगा.
बाबेलचे राज्य.
बाबेल राज्याचा राजा नेबुकदनेचर सोन्याचा शिर आहे. बाबेल राज्य जगामध्ये कधी राज्य करत होते? इथं बघा, आता मी तुम्हाला इतिहास सांगतो, इतिहास सांगतो. बी सी, बी सी म्हणजे बिफोर क्राइस्ट, येशूच्या जन्माच्या अगोदर सहाशे सहा पासून पाचशे छत्तीस पर्यंत टोटल सत्तर वर्ष नेबुकदनेचर बाबेल राज्य पृथ्वीवर राज्य करत होते. किती वर्ष? <laughs> गुगलमध्ये इतिहास सत्तर वर्ष म्हणून येण्याच्या अगोदर देवाने bible मध्ये लिहून ठेवला. बघा, हे येरुसलेमचे लोक किती वर्ष गुलाम राहणार बाबेलमध्ये? सेम सत्तर वर्ष बाबेलचं राज्य नेबुकदनेचर पृथ्वीवर राज्य करत होता. आ आ
आपल्यानंतर
आपल्या नंतर नेबुकदनेचर राजा तुझ्या नंतर आ तुझ्याहून कनिष्ठ, कनिष्ठ म्हणजे काय?
आपल्याहून कनिष्ठ असे राज्य उत्पन्न होईल. कमी
आ लहान, छोटा, असं दुसरा राज्य पृथ्वीवर येणार. आता बघा, <coughs> सोन्यापेक्षा रुपे कनिष्ठ आहे का मोठा आहे काय?
कनिष्ठ.
हा छोटा आहे, छोटा आहे.
आणि नेबुकदनेचरच्या नंतर दुसरा राज्य पृथ्वीवर राज्य करणार आणि नेबुकदनेचरपेक्षा ते थोडा कनिष्ठ असतं. कनिष्ठ. जगामध्ये आलेल्या दुसरा राज्य कुठला राज्य ऐका. देवानी स्वर्गातून हातच्या बोट हातच्या बोट पाठवला आणि भिंतीवर लिहिला. जगामध्ये येणारा दुसरा राज्य हेच म्हणून देवानी भिंतीवर लिहिला. आणि जे देवाने लिहिला तसंच दुसरा राज्य जगामध्ये आले. ते राज्य कुठला राज्य, देवाने काय लिहिलं होता आता मी तुम्हाला सांगतो, लक्ष द्यायचं. लेकरी तर कोण बोलत आहे, बोलायचं नाही बरं का, आपा बोलायचं नाही, वचनाकडे लक्ष द्यायचं. आता देवाने काय लिहिलं होतं, जगामध्ये येणारं दुसरं राज्य कुठलं राज्य काय देवाने लिहिलं होता आता बघूया काय झाले, लक्ष द्या. थोड्या दिवसाने नेबुकदनेचर मेला. आता लक्ष द्या, त्याच्या एंड आता येणार आहे ना, तुम्हाला आश्चर्य वाटणार, अरे काय देवाच्या. आता आता लक्ष ठेवून ऐका, एंड बघायचं तुम्ही, तेच महत्व आहे. आणि काय झालं, थोड्या दिवसाने नेबुकदनेचर मेला. नेबुकदनेचर आणि त्यांचा मुलगा राजा झाला, नेबुकदनेचरचा मुलगा. आणि ते नेबुकदनेचरच्या मुलगाचं नाव होतं बेलशस्सर. सगळे सांगा बर. तो राजा झाला नेबुकदनेचर मेल्यानंतर. पण बेलशस्सरने काय केला, एक वाईट काम केला. काय वाईट काम केला? आंटी तुम्ही तिथंच असायला पाहिजे, सिस्टर तुम्ही घ्या पाचवा अध्याय पहिला वचनापासून, आणि ते संपल्यानंतर आंटी मी आपल्याकडे येतो आणि जिथे सोडले तिथून करेक्ट सुरू करायचं. आता सिस्टर पाचवा अध्याय पहिला वचनापासून वाचा. हा
बेलशस्सर राजाने आपला आपल्या एक हजार सरदारास मोठी मेजवानी केली.
हा बेलशस्सर राजा कुणाचा मुलगा होता सगळे सांगा. आता नेबुकदनेचर काय झाला, मेला. आता बेलशस्सर राजा झाला. आता राजा झाल्यानंतर लोकांना दाखवायला पाहिजे ना मी राजा झाले म्हणून, म्हणून एक हजार सरदार लोकांना मोठा मेजवानी केला, मी राजा झालो लोकांना दाखवण्यासाठी. हा पुढे वाचूया.
त्या हजारासमक्ष तो द्राक्षरस प्याला.
आणि एक हजार सरदारांच्या समोर बेलशस्सर काय केला, दारू पिला. दारू पिला, पिऊ द्या, पिऊन गप्प बसायला पाहिजे का नाही? तो दारू पिऊन काय केला बघा. हा
द्राक्ष रसाचे सेवन करीत असता बेलशस्सराने हुकूम केला की माझा बाप नबुखदनेझर याने यरूशलेमेतील मंदिरातून जी सोन्या रुप्याची पात्रे आणली आहेत ती घेऊन या.
करीत असता हुकूम केला की हा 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 ती घेऊन या. कशाला? त्याच्यामध्ये आम्ही दारू प्यायला पाहिजे. म्हणजे काय, चरबी चढले डोक्यावर, येरुशलेमाच्या देवाच्या मंदिरातून आणलेल्या पात्रामध्ये दारू पियाच्या. ते पण कोण कोण दारू पियाच्या? पुढे वाचा. हा, मी, सरदार, पत्नी, उपपत्नी, हा, आम्ही सगळे त्याच्यामध्ये दारू पियाचे.
म्हणजे मी, माझे सरदार, माझ्या पत्नी व उपपत्नी यास त्यातून द्राक्षरस पिता येईल.
हा
तेव्हा यरूशलेमेतील देवाच्या मंदिराच्या पवित्र स्थानातून आणलेली सोन्याची पात्रे ते घेऊन आले.
हा घेऊन आले. हा, राजा, सरदार, पत्नी, उपपत्नी,
राजा, त्याचे सरदार, त्याच्या पत्नी व उपपत्नी ही त्यातून द्राक्षरस प्याली.
बर, दा, दारू पिले तेवढं तरी गप असायला पाहिजे का नाही? तर त्याच्यामध्ये दारू, देवाच्या मंदिरातून आणलेल्या पात्रामध्ये दारू पिवून तर ते जेवढं मूर्ती होतंय ते स्तुती करण्यासाठी सुरू केला. आता तुम्हीच सांगा, देवाला राग येईल का नाही? येईल का नाही? आता त्याच्या प्रेतच तेथून बाहेर जाणार आहे बघा. पुढे वाचूया.
त्यांनी द्राक्षरस पिऊन सोने, रुपे, पितळ, लोखंड, काष्ट व पाषाण यापासून घडलेल्या दैवतांचे स्तवन केले.
दारू पिवून सोने, रुपे, पितल, लोखंड, काष्ट, पाषाण, आ आ आ
त्याच घटकेस मानवी हाताची बोटे प्रगट झाली व त्यांनी दीपवृक्षासमोर
आ आ आ आ दीपवृक्षासमोर
राजवाड्याच्या भिंतीच्या गिलाव्यावर काही लिहिले.
आ कशाला वो दीपवृक्षाच्या समोर लिहायला पाहिजे? तो दारू पिलेला आहे, सगळं डबल डबल दिसणार, करेक्ट दिसायला पाहिजे का नाही? म्हणून <laughs> दीपवृक्षाच्या समोर देवाने लिहिला, अरे करेक्ट बघ रे म्हणून. बरं काय बरं. आ
आणि हाताची बोटे लिहित होती ती राजाच्या दृष्टीस पडली.
आ कुठला राजा?
बेलशस्सर बेलशस्सर.
हा, बेलशस्सर. सगळे सांगा. हा, नबुकदनेस्सरचा मुलगा. आणि तो बघितला ना, ते हाताचे बोट लिगत असताना, ते लिगत असताना बघितला, सगळे नशे उतरले. <laughs> बघा की आता पुढे वाचूया. हा,
तेव्हा राजाची मुद्रा पालटली
आणि ती बोट हाताचे बोट लिगत असताना बेलशस्सर बघितला आणि त्याच्या मुद्रा पालटली. हा,
व तो चिंताक्रांत झाला.
सगळं सगळं दा दारू पिलेले सगळे नशा उतरले. हा,
त्याच्या कमरेचे सांधे ढिले पडले
आणि कमरेच्या हाड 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 म्हणणार ना, सगळे लूस झाले. हा,
आणि त्याचे गुडघे लटपटू लागले.
गुडघे काय झाले म्हणजे काय, ते बघितलं बरोबर.
नाही, करेक्ट करेक्ट आहे का नाही? हा, लटपटू लागले. हा, आता ओरडायला सुरू केला. हा,
राजाने मोठ्याने ओरडून म्हटले की मांत्रिक, ख्यादी व दैवज्ञ यास घेऊन या.
म्हटले मांत्री हा सगळ्या ज्ञानी लोकांना घेऊन या. कसाला हे वाचायला पाहिजे, मला अर्थ सांगायला पाहिजे. पप्पा मुलगाला दुसरं काम नाही बघा. नेबुकदनेचरला बेलशस्सरला दुसरं काम नाही. आणि तो म्हटलं सगळे ज्ञानी लोकांना घेऊन या म्हटलं. कसाला हे वाचायला पाहिजे, मला अर्थ सांगायला पाहिजे. पुढे वाचा. हा,
राजा त्या बाबेलाच्या ज्ञानास म्हणाला,
आणि सगळे ज्ञानी लोक आले, त्यांना बेलशस्सर म्हणाला, आ
जो कोणी हा लेख वाचील व ह्याचा अर्थ मला सांगेल त्याला जांभळ्या रंगाचा पोशाख मिळेल, त्याच्या गळ्यात सोन्याचा गोफ घालण्यात येईल व तो राज्यातील तिघा अधिपतीतला एक होईल.
आ आ आ आ मला वाचून दाखवा. ते सगळे आले, ते वाचायला पण त्यांना झालं नाही, अर्थ सांगायला पण झालं नाही, सगळं भिवून बसले. आता राणी राणी आत आली. राणी येऊन सांगितले राजाला, बेलशस्सर राजा काळजी करू नका, तुझ्या देशामध्ये दानियेल म्हणून एक पुरुष आहे, त्याच्यावर पवित्र देवाचा आत्मा आहे, त्याला उचलून आणा, तो वाचून दाखवतो. आणि तो आज्ञा दिला, घेऊन या दानियेलाला. दानियेला उचलून आणले आणि दानियेला समोर उभं केले. बघ दानियेल, तुझ्यावर देवाचा आत्मा आहे म्हणून मी ऐकलो, हे वाचून मला सांगितलं तर मी तुला जांभळी रंगाचा पोशाख देणार, गळामध्ये सोन्याचा गोफ देणार आणि राजामध्ये तिसरा प्रभू प्रभुत्व तूच करणार आहे. हे मला वाचून दाख. दानियेल ते पण बघितला, राजाला पण बघितला. आणि दानियेल काय म्हटलं माहिती आहे काय? सतरा वचनापासून पुढे वाचूया. हा,
तेव्हा तेव्हा दानियालाने राजास उत्तर दिले की तुझ्या देणग्या तुझजवळच राहू दे,
उत्तर दिले की मला नको, <laughs> मला नको, हा
तुझी इनामे दुसऱ्या कोणास दे.
मला नको, हा
तथापि मी हा लेख राजास वाचून दाखवितो
वाचून तुला मी सांगतो. हा,
व त्याचा अर्थ करून त्याला सांगतो.
आता आता दानियेल सुरू केला. हा, हे राजा,
हे राजा, परात्पर देवाने तुझा बाप नबुखदनेजर यास राज्य, महत्व, वैभव व महिमा ही दिली.
हा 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 हे सगळे दिले. तेवीसापासून पुढे वाचा, तेवीस पासून पुढे वाचा. हा
स्वर्गीच्या प्रभूबरोबर तू उद्दामपणा केला.
हा बेलशस्सर राजा, तू देवाच्या विरुद्ध उद्दामपणा केला. हा
त्याच्या मंदिरातील पात्रे तुझपुढे आणली आहेत.
हा तुझ पुढे आणलेला आहे. हा.
तू, तुझे सरदार, तुझ्या पत्नी व उपपत्नीही त्यातून द्राक्षरस प्याली आहेत.
हा हा त्यातून देवाच्या मंदिरातून आणलेल्या पात्रामध्ये दारू पिले तुम्ही. हा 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 हा
आणि रुपे, सोने, पितळ, लोखंड, काष्ट व पाषाण यांची घडलेली दैवते, ज्यास दिसत नाही, ऐकता येत नाही व समजत नाही, त्यांचे तू स्तवन केले.
हा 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 ह्यांचे तू स्तवन केले. देवाच्या मंदिरातून आणलेल्या पात्रामध्ये दारू पिऊन यांच्या तू स्तवन केलेलं आहे, ज्यांना दिसत नाही, ऐकत नाही, समजत नाही. हा,
पण ज्याच्या हाती तुझा प्राण आहे
ज्याच्या हाती तुझे प्राण आहे,
व ज्याच्या स्वाधीन तुझे सर्व व्यवहार आहेत, त्या देवाला मान दिला नाही.
हा, ज्याच्या हाती तुझे प्राण आहे, ज्याच्या स्वाधीन तुझे चलना फिरणं आहे, त्याला तू सन्मान दिलेले नाही. याच्या तू स्तुती करत बसलो होता देवाच्या मंदिरातून आणलेल्या पात्रामध्ये दारू पिऊन. म्हणून आ
म्हणून त्याने ती हाताची बोटे पाठविली व हा लेख लिहिला.
आ लिहिलं आहे. आ
हा लिहिलेला लेख असा: मने मने तकेल उफारसीन.
आ मने मने तकेल उपारसीन, हे स्वर्गातून आलेले शब्द आहे. आता तुम्ही सगळं माझ्या पाठीमागे सांगायला पाहिजे, सगळ्याच्या तोंडामध्ये येऊ द्या, कारण हे शब्द कुठून आलेला आहे? मा-, मा-, माझ्या पाठीमागे म्हणणार काय, लेकर पण सांगायचे. मने मने तकेल उपारसीन.
मने मने तकेल उफारसीन.
हा, पुढे वाचा सिस्टर. हा,
याचा अर्थ असा,
बेलशस्सर राजा, ह्याचा अर्थ असा, आ मने म्हणजे
मने म्हणजे देवाने तुझ्या राज्याचा काल मोजून त्याचा अंत केला आहे.
हा तुझे राज्य खतम झाले, एंड झाले. हा, तकेल म्हणजे
तकेल म्हणजे तुला तागडीत तोलिले व तू उन्हा भरलास.
हा हा परेश म्हणजे
परेस म्हणजे तुझे राज्य विभागून मेदी व पारसी यास दिले आहे.
हा तुझे राज्य विभागून कुणाला कुणाला दिले? वाचा सिस्टर,
मेदी व पारसी.
सगळे सांगा. मेदी व पारसी यांना दिलेला आहे. परत सांगा, मेदी पारसी यांना दिलेला आहे.
मेदी व पारसी.
तिसरा वचन वाचा. हा,
त्याच रात्री खाद्याचा राजा बेलशस्सर याचा वध झाला.
बेलशस्सर वध झाला, एंड झाला. जगामध्ये आलेले दुसरा राज्य काय तुम्ही सांगितलं होते? मेदी पारसी. सगळे सांगा, मेदी पारसी. ही मेदी पारसी कुठं आहे? आता मी तुम्हाला दाखवतो. आता ह्याचं नाव इराण, पण पहिला त्याचं नाव होतं मेदी पारसी.
इंग्लिशमध्ये मेदिया पेर्शिया. इराणच्या वरतीचा भाग मेदी, खालचा भाग पारस. मेदै पारस. पहिला इराणचं नाव मेदै पारस होतं. इराण म्हणून कधी नाव आलं होतं तुम्हाला माहिती आहे काय? Nineteen thirty five Persia became Iran. Nineteen thirty five nineteen thirty five म्हणून एकोणीसशे एकोणीसशे पस्तीस. आता किती वर्ष झाले सांगा? आता किती वर्ष झाले? नव्वद वर्ष झाले. इराण नाव नकाशामध्ये येऊन काळ केवळ नव्वद वर्ष झाले. पहिला त्याचं नाव होतं मेदै पारस, इंग्लिशमध्ये मेदिया पेर्शिया. म्हणून इराणच्या कालचा समुद्र आता पण त्याचं नाव आहे पारस समुद्र. इंग्लिशमध्ये पेर्शिया समुद्र म्हणणार, पारस समुद्र म्हणणार. तर इराणचं नाव पहिला होतं मादय पारस. जगामध्ये आलेले दुसरा राज्य मादय पारस. मादय पारस कधी आलं होतं हे बघा. मेदै पारस राज्य. पहिला मेदै मेदैचा राजा दर्यावेस आणि नंतर पारसचा राजा कोरेस. पहिला मेदैचा राजा दर्यावेस आला आणि तोच बेलशस्सरला मारून टाकला. त्याच्यानंतर पारसचा राजा कोरेस आला. दोघांनी मिळून राज्य केले. मेदै पारसचा राजा दोघांनी मिळून राज्य केले. किती वर्ष राज्य केले सांगा बघू? दोनशे सहा वर्ष. कधी? येसूच्या B C five hundred and thirty six पासून, पाचशे छत्तीस पासून तीनशे तीस पर्यंत टोटल दोनशे सहा वर्ष मेदे पारस राज्य जगामध्ये होत. पण जगामध्ये हे दुसरा राज्य येणार म्हणून ह्या ह्या ह्याचा अर्थ कोण कोणाच्या समोर सांगत आहे? दानियेल नेबुकदनेचरच्या समोर सांगत आहे. नेबुकदनेचर राजा, तुझ्यानंतर तुझ्यापेक्षा कनिष्ठ असं दुसरा राज्य येणार. आणि दुसरा राज्य कुठला राज्य सांगा बघू? मेदे पारस. सगळे सांगा. आता त्याचं नाव काय? सगळे सांगा. इराण. सगळे सांगा. बाबिलो बाबेल म्हणजे त्याचं नाव आता काय? इराण. मेदे पारस म्हणजे आता त्याचं नाव इराण. अजून मेदे पारस राजा आलेले नाही. नेबुकदनेचरच्या समोर दानियेल उभं राहून सांगत आहे दुसरा राज्य मेदे पारस येणार, आणि तसंच आले. आता तुम्ही वाचा आंटी, आता तुम्ही वाचा. हा, जिथे सोडलेलं आहे तेथून वाचा.